नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आज आपण आलो आहोत Jayant Kesari कासेगाव मैदानात आणि आजचं वैशिष्ट्य असं आहे की हिंद केसरीचं किताब दिला गेलेला आहे आजच्या मैदानाला कासेगावच्या. आणि तुम्ही माझ्या मागे पाहताय कॉकटेलची इथं एंट्री झालेली आहे, बसलेला आहे, काही फॅन्स त्याला बघायला इथे आलेले आहेत. तर आज आपण पाहू कोणकोणते नंदी इथं मैदानात आलेले आहेत आणि त्यांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. चला तर जाऊया आपण मैदानात. मित्रांनो, तुम्ही पाहताय कॉकटेल सुंदर कासेगावच्या मैदानात इथे आलेला आहे. आणखी भरपूर इथे नंदी आले आहेत. तिकडे सिकंदर आहे 8181, रायफल पण आलेला आहे. ते तुम्ही पाहताय त्याच्या निवाऱ्याची सावलीची सोय केली जाते. मैदान खूप मोठं आहे, भरपूर चांगले चांगले नंदी आले असणार आहेत. आपण त्यांना कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
बसलाय तिकडे.
तर तुम्ही पाहताय म्हणजे गाडी पाहताय कॉकटेल किंग. कॉकटेलसाठी सावलीची सोय इथे करण्यात येत आहे. चला तर आपण तिकडे बकासूरला पाहून येऊ. अगोदर ब्लॉगिंग करू आणि त्याच्यानंतर मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही पाहता इथे ट्रिपल हिंद केसरी एक्का. तुम्ही इकडे पाहताय बकासूरला. बकासूर सुद्धा इथे आलेला आहे. मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी दशम हिंद केसरी. जास्त काही माहिती सांगण्याची मला गरज नाही आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. रूप स्वरूप बघितलं की नंदीची सर्व माहिती तुम्हाला होते. जे रेग्युलर आहेत त्यांना काही सांगायची गरज पडत नाही. चला आणखी कोणते नंदी आलेत पाहूया आपण. इकडे तुम्ही पाहताय महाराष्ट्र केसरी भाकरवाडीकरांचा खंड्याबाई 7770.
मोठ्या मोठ्या नंदींची इथे एंट्री झालेली आहे. तुम्ही पाहताय नंदींना. आपण आता जायचं आहे सिकंदरकडे. तुम्ही मागे पाहताय तिकडे पिस्टनची सुद्धा गाडी लागलेली आहे. 2211. काही नंदींचे नंबरच असे असतात की तुम्हाला काही सांगायची गरज नाही, नावं सांगायची गरज नाही, नंबरच सर्व काही सांगून जातो. तुम्ही इकडे पाहताय 8181 सिकंदर 8181 रायफल इथे आहे. आज पाहू आपण मैदानात कोणत्या गटात गाडी आहे, कोणाबरोबर कोणता नंदी पळणार आहे. आणि इकडे तुम्ही पाहताय 2211 पिस्टन.
ए राहुल्या, तुम्हाला जवळ तुझ्या आईला मी सांगतोय काय, तू काय सांगते लावली. आम्ही रोज त्याच्यात बरं का, तू लई तरी लावली.
इकडे आणखी एक नंदी आहे. दादा, या नंदीचं नाव काय? सोन्या. तुम्ही पाहताय नंबर टाकलेला आहे 2211, म्हणजे पिस्टनच्या दावणीचाच असणार आहे. सोन्या नाव आहे, पिस्टनचाच भाव आहे. तर असे मोठे मोठे नंदी मैदानात दाखल झालेले आहेत. तर आपण आता मैदानाकडे थोडं जाऊया, नंतर आपण मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू सर्वांच्या. मित्रांनो, तुम्ही पाहताय लक्षासुद्धा मैदानात आलेला आहे. मोठा लक्षासुद्धा इथं आहे.